चेअरमन सारंगदास कुदळ, तुमचे सर्व संचालक मंडळ, सर्व सदस्य, सर्व सेक्रेटरी आणि सर्व अधिकारी वर्ग, सर्व उपस्थित कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, कोळवाडे विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या या इमारतीचं उद्घाटन प्रथम झालं असं मी जाहीर करतो. फार दिवस नसते झाले, 15 एक दिवसापूर्वीच मी सीतारामजी राहिले नाव पूर्ण सीतारामराव वरते 15 दिवसापूर्वीच आलो होतो आपल्या सगळ्यांना भेटण्याकरता आणि त्यावेळेसच वरते सरांचा आग्रह चालला होता की आपल्याला सोसायटीच्या इमारतीचं उद्घाटन करायचं, लवकर करायचं, आणि त्या पद्धतीने हे सोसायटीचं उद्घाटन आपण केलंय. खरंच हे अत्यंत सुंदर काम झालं असं म्हणलं तर वावगं ठरत नाही, कारण एक तर स्वनिधीतून आणि वर्गणीतून केलेलं आहे. तुमचं कौतुक याच्याकरता केलं पाहिजे. कामं आखीव रेखीव व्यवस्थित केलेलं दिसतंय आणि एक चांगलं बसण्याची व्यवस्था, सदस्यांना बसण्याची व्यवस्था, मिटिंगची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फार छान पद्धतीने केलेल्या आहेत. ज्यावेळेस अशी इमारत उभी राहते त्यावेळेस एक गोष्ट आणखी आहे की आपल्या सोसायटीची आर्थिक व्यवस्था कशी आहे हे पाहिल्यानंतर सुद्धा स्वतः माधवरावजींनी सांगितलं, गणपतरावांनी सांगितलं की इथे काय वसुली करता यावं लागत नाही, लोक स्वतःहून वसूल करतात. 100% वसुलीचं गाव म्हणजे कोळवाडे गाव असं नाव त्यांनी पक्क केलेलं आहे. त्याचे काही फायदे असतात, त्या त्या पद्धतीनं त्याचे फायदे मिळतात. त्याचं तुमचं रिबेट असतं, नाही तर कमी व्याजामध्ये मिळतं. हे सगळे फायदे यापूर्वी सरकारनं जे दिलेले आहेत 2%, 3%, तुमचं 0% 3 लाखापर्यंत ना, 0% व्याजाचा दर, हे सगळे फायदे त्या निमित्तानं बँक आपल्या सगळ्यांना देत असते. सोसायटी फार महत्त्वाची संस्था आहे. तीर्थरूप भाऊसाहेबांचा सहकारामध्ये त्यांना आमदारकी आवडली नव्हती, एकदाच आमदार झाले नंतर 9 अंशाला उभे राहिले नाही. ते त्यांना सहकारातून चांगली प्रगती करू शकतो आपण लोकांना बरोबर घेऊन, हा विश्वास त्यांचा होता. म्हणून त्यांनी सोसायटी हा पायाभूत मानलं आणि सोसायटीच्या नंतर जे असतं ती बँक आणि बँकेनंतर MSC bank, ह्या सगळ्या पायऱ्या त्यांच्या होत्या. आणि जिल्हा बँकेला 44 वर्ष डायरेक्टर होते आणि एकंदर त्यांचे चेअरमन व्हाईस चेअरमन मिळून 18 वर्ष चेअरमन व्हाईस चेअरमन जिल्हा बँकेचे ते राहिले. त्यानंतर MSC बँकेवर 44 वर्ष, जेवढे वर्ष इकडं तेवढे वर्ष तिकडं MSC बँकेवर ते कायम गेले. इथं 3 वर्ष चेअरमन व्हाईस चेअरमन ते राहिले MSC bank म्हणजे राज्याच्या बँकेवर. आणि कायम त्यांचं MSC बँकेतले आजही कोणी जुनी माणसं जेव्हा भेटतात त्यावेळेस भाऊसाहेबांचं वैशिष्ट्य म्हणजे दहांचं वैशिष्ट्य असं होतं की ज्या ज्या वेळेस मिटिंगमध्ये विषय सोसायटीचा निघायचा, विकास सोसायटीला ताकद देण्याचा किंवा सेक्रेटरींना ताकद देण्याचा, ते म्हणजे त्यांच्यासाठी भक्कम भूमिका मांडणारे, वेळप्रसंगी भांडण करणारे हे दादा होते, भाऊसाहेब होते. असं वैशिष्ट्य म्हणून ठरवून गेलं होतं का ते म्हणायचे की सोसायटी टिकली पाहिजे, तिथं सेक्रेटरीला चांगलं जीवन मिळालं पाहिजे, त्यांना सगळ्यांची सेवा केली पाहिजे, सभासदांना जपलं पाहिजे, हे सूत्र ठेवून त्यांचं असायचं. आणि म्हणून आपल्या तालुक्यातल्या आजही पहा तुम्ही, ज्या वसुली ही जी शिस्त आपल्याकडे आहे ती अजूनही 99 पॉईंट काही आपली असतील, 98 पॉईंट, 99 पॉईंट किती, बरोबर 98 पॉईंट वसुली तुमची सोसायटी 99 पॉईंट. फक्त ते दृष्ट लागू नये म्हणून काही लोक थोडं ठेवतात का नको 100%ची दृष्ट लागायला. बाकी इतकी वसुली अकोला तालुका आहे का तसा? हा, अकोला आपल्या नंतर असतो, परंतु बाकी राज्यात काय जिल्ह्यात नाही दिसायचं हे वैशिष्ट्य आहे आणि हे चांगली गोष्ट आहे असं माझं मत आहे. ती परंपरा तुम्ही जपलेली आहे. कोळवाडं तर प्रेमाचंच गाव आहे, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे आश्रमशाळा कुठं काढायची असा प्रश्न ज्यावेळेस होता आणि मला तर एक आश्रमशाळा मिळत होती, मग अशा वेळेस थोडीशी चर्चा दहांबरोबर यांच्या सगळ्याबरोबर चर्चा झाली की एक आश्रमशाळा करायची आपल्याला, तर कुठं करावी? तर त्यांनी सुद्धा सांगितलं, अरे कोळवाडा सगळ्यात चांगलं गाव आहे, गाव चांगलं आहे, माणसं चांगली आहे, सगळे सांभाळून घेतील, तुम्हाला जागा पाण्याची व्यवस्था इकडून तिकडून करता येईल. आणि ती आश्रमशाळा आली आणि इथलं वातावरण सगळं बदललं, हे मान्य करावं लागेल तुम्हाला. आश्रमशाळा इतक्या पद्धतीने चांगल्या पद्धतीनं वरपे सर म्हणजे तिथं पहिले ते मिळाले, कोण पाहिजे चालवायला, म्हणजे कोणतरी हेडमास्तर भरला पाहिजे, तर वरपे सर पहिले मिळाले मला वाटतं. गावातलं पोरगा, गावातला घ्या लावून, हा <laughs> गावातला घ्या लावून, माहित नव्हतं का ते एवढे म्हणजे चांगले कार्यक्षम असं असेल त्यावेळेस काय माहिती असतं, म्हणजे आपल्या पोरांमध्येच कार्यक्षमता असते, आपल्याला माहित नसतं. म्हणजे तशा तशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व आपल्याला मिळालं. त्यांनी सगळीकडे आम्हाला खूप मदत करता, इथं सगळं सांभाळतात, हे अशा पद्धतीनं आहे. तुम्ही सगळी ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, खूप चांगलं जपलंय. कामं तुमचे काही कमी झाले कोणी म्हणत असेल, आता ती पद्धत असती, त्याचं वाईट वाटून घ्यायचं कारण नसतं. वरपे सर, तुम्हाला वाटलं काय केलं साहेबांनी म्हणतात, अरे असं म्हणतात, मी म्हणू शकतो काय माझ्या बापाने केलं माझ्याकरता, तर त्याला काय लागतं, मी म्हणू शकतो म्हणजे भाऊसाहेबांकरता सुद्धा त्याला काय म्हणायचंच असतं, ते त्यांना वाईट वाटून घ्यायला लागलं कसं मग, तर ते बोलायची पद्धत असते, तिचं काय असतं, पण ते काय फार मनापासून बोलतात असं नाही, सगळंच माहिती असतं सगळ्यांना. <laughs> आता त्यामुळे तसं तसं काही नाही, परंतु तुमचं कोळवाडं बदललं याला अनेक गोष्टी, तुमचे रस्ते असतील, हे असतील, पाण्याच्या योजना असतील, हा खिंडीचा रस्ता, खिंडीचा आपला रस्ता कशा सुंदर पद्धतीनं आपला झालेला आहे. आपले सगळे गोंदे कंपनी हे चांगलं म्हणजे संचालक म्हणून असतील किंवा तिकडे आता पंचायत समितीच्या याच्यावर काशीनाथ गोंदे हे सगळे काम चांगलं किती म्हणजे तसं हे बघा, थोडं गाव म्हणलं ना थोडं थोडं असं काही ना काही असणार, एकदम काही समजायचं नाही सरळ सगळे चांगलेच चालेल. पाची बोटं सारखे नसतात तसं ते गावाचं असतं, थोडा एखादा सरळ असतो, एखादा तिरका असतो, एखादा वाकडा असतो, थोडं सगळ्या गावात जगात बरं काही स्वभावाचे भाग आहे ना, ते असणारच, मानवी स्वभाव आहे, याला काय करणार तुम्ही. महाभारतात होते का नव्हते रे, रामायणात सापडले का नाही तुम्हाला, सगळीकडे सापडतात आणि जगाच्या पूर्वीपासून ते असतंच, ते त्याच्या हे नसतं, परंतु तरी कोळवाडं कायम चांगलं सांभाळतं, चांगलं लीड देतं. थोडासा झटका यावेळेस झाला असेल काही कारणानं तो, म्हणजे तरी तो लीड दिले तुम्ही, असं काही म्हणजे <laughs> थोडा झटका दिला, थोडा गचका दिला. गमतीनं म्हणतोय, काही नाही, तुम्ही केलं आता जे झालं ते तर सगळ्या राज्यात झालं, त्याला काय तुम्ही एकटे काय आहे. तुमची कशी बनवाबनवी झाली, माधवरावांनी फार चांगल्या शब्द सांगितलं की कसं फसवलं जातंय. शेवट हे बघा, त्या राजकारणाची चर्चा जी असते ना ती करायला पाहिजे होती की पोरांना नोकऱ्या नाही त्यांचं करायचं काय, महागाई वाढत चालली त्याचं करायचं काय, शेतकऱ्याला बाजारभाव मिळत नाही त्याचं करायचं काय, नानागुंदी वाढत चालली, दहशत वाढत चालली, खून मारामाऱ्या वाढत चालल्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, त्याचं करायचं काय, भ्रष्टाचार वाढत चालला त्याचं करायचं काय, याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे ना. चर्चा वेगळ्या त्याच्यावरती आणि घरोघर घुसून हा नाही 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 ते लईच याच्या बाजूचे आणि त्याच्या तेवढा कार्यक्रम तेवढा फार काही काम करायची गरज नाही असं ते <laughs> झालं. मी काही जास्त बोलत नाही, परंतु तुम्ही त्या कायमच सांभाळत आले त्याबद्दल वाद नाही. तालुका आपण चांगला सांभाळलेला आहे, संस्था आपल्या चांगल्या आहेत. जरी काही आता झाला असला तो आमदार आता नवीन आलेला आहे पोरगा, मी त्याच्याबद्दल काही फार हे मानत नाही. आला कोणतरी कधीतरी येणार असतो, आपलं काय वाढवता येतं काय, किती वाढवणार वाढवणार, शेवटी येतोय कधीतरी कोणतरी नवा. फक्त आता त्यांना दुसऱ्याच्या म्हणण्यानं चालू नये, sangamner तालुक्याच्या हिताचा विचार करावा, आपल्या लोकांच्या हिताचा विचार करावा. एवढी अपेक्षा केली तर काय पुरलं का? निळवंड्याचं पाणी तुमचं आता काही असो, आता पाणी मिळणारच आहे, थोडं पाझरून मिळाली होईल. माझी कल्पना होती की दूरपर्यंत पाईपलाईन नेऊन शेततळे आपले भरून द्यावा, ह्या कल्पनेतून मी प्लॅन तयार केला होता. ते होईल ना होईल मला आता माहीत नाही, परंतु निळवंड्याचंच पाणी तिकडून नदीला पळून गेलं तर काय कराल ते तुम्ही? तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल एवढं तुम्हाला सांगतो आता. <laughs> हा, आता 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 लक्ष ठेवा, आता मी आहे तुमच्या बरोबर. तुम्ही मोर्चा काढला का मी तुमच्या बरोबर, तुमच्या पाठीमागे आहे चालायला. कारण तशी जबाबदारी आता माझ्यावर तुम्ही दिली. पूर्वी मी असायचो पुढं, तुम्ही बरोबर चालायचं, आता मी तुम्ही पुढं मी मागे चालायचा कार्यक्रम. हा? पण शेवटी जपावं लागेल तुम्हाला. संसार तुमच्या सगळ्यांच्या संसाराशी निगडीत असलेलं राजकारण असतं हे लक्षात ठेवा. भावनेचा भाग केला, धर्माचा भाग केला, इकडून तिकडे बनवलं आणि आपण फसलो, ते परवडेल का आपल्याला, असा विचार केला पाहिजे. काय चाललं रे त्या बीडमध्ये, किती काय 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 बीडमध्ये काय पाहायला मिळतं रे, किती भयानक चाललं रे. हा, माणसं माणसाला मारितात अक्षरशः ना. महाराष्ट्रात असं व्हायला लागलं सगळ्या, पेटलं का जळत चालत, लक्षात ठेवलं पाहिजे. हे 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 दुर्दैव दुर्दैव आहे असं, हे बिलकुल बरोबर नाही. आणि हे सगळं जपण्याची जबाबदारी शेवटी एक बटन दाबतो आपल्या आपल्या बटनानं काय होतं फरक होतो ना, फरक कसं होत नाही, होतो फरक, असं नाहीये. शेवटी आपल्या गोरगरिबाला सगळ्याला किंमत जी मिळाली ना, आदिवासीला किंमत आली. आदिवासीला आपण जवळ बसून घेतो, आता फोटो काढतो, कसं का नाही, ती मतामुळे आली किंमत. तुम्हाला सांगतो, मतं नसते तर आदिवासीला किंमत नसते, कोणी विचारायला गेलं नसतं. खरं सांगतो तुम्हाला, गरीबाला किंमत आली त्या मतामुळे आली, मतं आले त्या राज्यघटनेमुळे आले. आणि तुम्हाला किंमत आली ना, तुम्ही मोठे मोठे पुढारी झाले, इकडे तिकडे संस्थेवर जायला लागले, त्याला राज्यघटनाच कारणीभूत नाही तर आमच्याकरता काय केलं म्हणा. तुम्हाला सगळ्यांनाच किंमत आली. मी इथं उभा राहिलो त्या राज्यघटनेत, ती जर धोक्यात येत असेल तर खूपच काळजीची गोष्ट आहे, लक्षात ठेवा, खूपच काळजीची गोष्ट आहे. या सगळ्या याच्यातून वाटचाल तुम्हाला करायची आहे. मध्यंतरी येऊन मी तुमच्याशी बोललोच गेलोय, पण आज पुन्हा सुंदर कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी केलेला आहे. कोळवाडे गाव एक आमचं आवडतं लाडकंच गाव आहे. पुढेही तुम्ही असं ही परंपरा जी चांगली आहे ती पुढे नेण्याचं काम करा. तुमच्या विकास सोसायटीला, तुमचे सरपंच ताई आणि सगळे उपसरपंच, सगळ्यांना तुम्ही चांगलं काम करताय, आमच्या सगळ्या शुभेच्छा. रस्ता सुद्धा आपण कसा केला रे खिंडीतला रस्ता,
चालूच आहे.
आता खडी पडायला लागली ना ते दाखवून करून तुम्ही म्हणाल आता मी पहा मी आलो पडली खडी,
हो. नाही, आपलीच आहे, त्या आधीपासूनच चालू आहे.
असं होईल कदाचित, नारळ फोडायला येतील, काही असो, तेव्हा बाकी काही होईल, रस्ते होतील, हे होईल, कमी जास्त होईल, तसं काही नाही. खड्डे पडतील, फक्त निळवंड्याच्या पाण्याला जपा एवढंच मला सांगतो, बाकी काही बोलत नाही. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद साहेब.